पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर प्रबोधन पर्वाचे उद्घाटन लाखो रुपये खर्चून केले, परंतु महानगरपालिका लगत असलेल्या स्मारकाकडे दुर्लक्ष. स्मारकाला दूध अभिषेक करून आयुक्त शेखर सिंह व प्रशासनाचा जाहीर निषेध. पिंपरी, दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीच्या त्रिशताब्दी वर्षानिमित्त पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने आयोजित तीन दिवसीय विचार प्रबोधन पर्वाचे उद्घाटन अतिरिक्त आयुक्त तृप्ती सांडभोर यांच्या हस्ते करण्यात आले. परंतु पिंपरी चिंचवड महानगरपालिका लगत असलेल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या अर्धाकृती स्मारकाकडे प्रशासनाने दुर्लक्ष केले आहे. या निंदनीय कृत्याला अखिल भारतीय छावा युवा संघटना, शिवशाही व्यापारी संघ व बापू बिरू वाटेगावकर धनगर व मातंग समाज महासंघाच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला. राज्य सरकारने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्याचं नियोजन केले आहे, परंतु पिंपरी चिंचवड महानगरपालिका याकडे दुर्लक्ष केले आहे. ही निंदनीय बाब आहे. जनसंपर्क विभागाला तात्काळ कारणे दाखवा नोटीस आयुक्तांनी द्यावी व कर्तव्यात कसूर केला म्हणून कारवाई करावी, अशी मागणी करण्यात आली. तसेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या अर्धाकृती स्मारकास दूध अभिषेक करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी अखिल भारतीय छावा मराठा युवा संघटना पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष मच्छिंद्र भाऊ चिंचोळे, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष सचिन अण्णा लिमकर, पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष रामभाऊ सूर्यवंशी, पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष संजय भाऊ कांबळे, पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष सोशल मीडिया शुभम बिरारदार व ज्येष्ठ शिक्षक रघुनाथ मलशे सर, शिवशाही व्यापारी संघ संस्थापक अध्यक्ष युवराज भाऊ दाखले, बापू बिरू वाटेगावकर धनगर समाज महासंघाचे संस्थापक अध्यक्ष गणेश भाऊ खरात, माथाडी कामगार नेते बाबासाहेब मांढरे, शिवशाही व्यापारी संघ पुणे जिल्हा अध्यक्ष गणेश कलवले, उपनेत्या उषामाई कांबळे, शिवशाही व्यापारी संघ पिंपरी चिंचवड अध्यक्ष शिवाजीराव खडसे, युवक आघाडी प्रदेश अध्यक्ष ऋषिकेश वाघमारे, युवक आघाडी पिंपरी चिंचवड शहर उपाध्यक्ष विक्रम गायकवाड, पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष रामभाऊ सूर्यवंशी, शिवशाही व्यापारी संघाचे महादेव गोंढाळे, सूरज सोनकांबळे आदी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.
राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जयंती एकतीस तारखेला आहे. त्याच्या निमित्तानं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीनं तीन दिवसीय जयंती प्रबोधन पर्वाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. काल या जयंती पर्वाचं उद्घाटन महापालिकेने लाखो रुपये खर्च करून मोठ्या दिमाखात केलं, परंतु पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा जो महापालिकेच्या लगत अर्धाकृती पुतळा आहे, स्मारक आहे, याला महापालिकेनं हार घातलेला नाही, पुष्पहार अर्पण केला नाही. यांच्या या निंदनीय कृतीचा छावा संघटनेच्या वतीनं, त्याचबरोबर शिवशाही व्यापारी संघ या राज्यव्यापी संघटनेच्या वतीनं, धनगर समाज बांधवांच्या वतीनं गणेशजी आपल्यासोबत आहेत, गणेश खरात आहेत, सचिन अण्णा लिमकर आहेत, छावा संघटनेचे.
राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जयंती एकतीस तारखेला आहे. त्याच्या निमित्तानं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीनं तीन दिवसीय जयंती प्रबोधन पर्वाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. काल या जयंती पर्वाचं उद्घाटन महापालिकेने लाखो रुपये खर्च करून मोठ्या दिमाखात केलं, परंतु पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा जो महापालिकेच्या लगत अर्धाकृती पुतळा आहे, स्मारक आहे, याला महापालिकेनं हार घातलेला नाहीये, पुष्पहार अर्पण केला नाही. यांच्या या निंदनीय कृतीचा छावा संघटनेच्या वतीनं, त्याचबरोबर शिवशाही व्यापारी संघ या राज्यव्यापी संघटनेच्या वतीनं, धनगर समाज बांधवांच्या वतीनं गणेशजी आपल्यासोबत आहेत, गणेश खरात आहेत, सचिन अण्णा लिमकर आहेत, छावा संघटनेचे मच्छिंद्रजी चिंचोले आहेत व सर्व समाज बांधवांच्या वतीनं आपण या महापालिकेचे आयुक्त शेखर सिंह साहेबांचा तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त या ठिकाणी करत आहोत. राज्य सरकारनं तीनशेवी जयंती साजरी करत असताना मोठ्या सोहळ्याचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे, नियोजन केलेलं आहे, परंतु राज्य सरकारच्या आदेशाला या महापालिकेनं केराची टोपली दाखवून या पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांच्या अर्धाकृती स्मारकाला पुष्प अर्पण केलेलं नाही, ही अतिशय खेदनीय आणि निंदनीय बाब आहे. मी या आयुक्तांना विनंती करतो की आपण जनता संपर्क विभागाचे जे काही प्रशासकीय यंत्रणा असेल यांच्यावरती तात्काळ कारणे दाखवा नोटीस बजावून आपण यासंबंधी दिलगिरी व्यक्त करणं अपेक्षित आहे. तुमच्या या निंदनीय कृतीचा मी तीव्र शब्दामध्ये या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. जय मल्हार, जय लहुजी, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
आज आपण सर्वजण राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याजवळ सर्वजण आलेलो आहोत. तर याचं यायचं कारण असं आहे की दरवर्षी एकतीस मेला जयंती ही मोठ्या उत्साहात पार पाडली जाते. तर यावेळेस महाराष्ट्र शासनानं नगरपालिकेच्या वतीने तीन दिवसीय असं जयंती ठेवलेली होती, परंतु कालपासून कुठल्या तरी एखादी हॉलमध्ये जयंतीचा तिकडं लाखोच्या खर्चाने त्यांनी तिथे जयंतीचं नियोजन केलेलं आहे. पिंपरी चिंचवड शहरामधल्या केंद्रबिंदू असलेले पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुतळा यांची साफसफाई केलेली नाही, तसंच त्यांना एक हार देखील घातलेला नाही. त्यामुळं आम्ही अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीनं त्यांचा जाहीर निषेध करतो. यावेळेस तर सर्व आमचे समाजाचे सतीश दादा भवाळ, रामभाऊ सूर्यवंशी, तसंच आमचे मनीषे रघुनाथ सर, आबा मांढरे सर, आमचे पिंपरी चिंचवडचे शहराध्यक्ष संजय भाऊ कांबळे, तसेच आमचे धनगर समाजाचे दिग्गज नेते असे गणेश भाऊ खरात, हे सर्वजण होऊन आम्ही नगरपालिकेच्या आयुक्तांचा जाहीर निषेध करतो व याबद्दल आम्ही संघटना पुढील तीव्र आंदोलन कसं करता येईल हे देखील आम्ही ठरवणार आहे.
आज या ठिकाणी आपण मोरवाड या ठिकाणी जमलो आहोत. अहिल्यादेवी होळकर यांची तीनशे वीस जयंती आहे. या जयंतीच्या निमित्तानं पालिकेचे जयंती महोत्सवाचं नियोजन चालू आहे. नियोजन चालू असताना यांचं सर्वात महत्त्वाचा आपला पुतळा असतो, तिथं स्वच्छता करणे या रोषणाई करणे असं काही केलं नाही. डायरेक्ट महोत्सव चालू केला आहे. पालिकेच्या अधिकाराचे चुकते आहे ॲक्च्युअली. तुम्ही त्यासाठी करताय, त्यांचं तर पहिलं तुम्ही बघितलं पाहिजे ना. नुसतं तुम्ही तो स्वतःचा कार्यक्रम कसा होईल ते बघताय. कार्यक्रम करा, करायला काही हरकत नाही, पण टापटीप केलं पाहिजे ना. या पुतळ्याचं काही केलं नाही, त्यांचं मी जाहीर निषेध करतो लहुजी ब्रिगेडच्या वतीने. धन्यवाद.